मित्रांनो नमस्कार. एखादा प्रोजेक्ट किंवा एखादा व्यवसाय किंवा अगदी आपल्या घरातलं एखादं कामसुद्धा यशस्वी होण्यासाठी त्याचं परफेक्ट प्लॅनिंग आवश्यक असतं आणि त्यामधल्या किती डिटेल्समध्ये तुम्ही जाता यावर तुमचे प्रोजेक्ट्स यशस्वी होतात किंवा तुम्ही कर ठरवलेला एखादा प्लान यशस्वी होतो. मित्रांनो, कंपन्या किंवा जे छोटे छोटे उद्योग असतात, स्मॉल अँड मिडियम क्लास उद्योग आहेत किंवा त्या कॅटेगरीतले उद्योग आहेत, यांना तर सतत छोटे छोटे प्रोजेक्ट्स हाती घ्यावे लागतात, त्यांना यशस्वी करावं लागतं. मी तुम्हाला अशीच एक एका यशस्वी प्रोजेक्टची स्टोरी सांगणार आहे. त्यांनी किती मायन्यूटमध्ये काम केलं होतं यावेळेस यावर तुम्हाला लक्षात येईल आणि मग लक्षात येईल की हे प्रोजेक्ट्स यशस्वी का होतात. आणि तो प्रोजेक्ट होता, मी मागच्या व्हिडिओमध्ये ज्या व्यक्तीचं नाव घेऊन सांगितलं ते जॉन बुकॅनन नावाच्या एका एक्स्ट्रॉर्डनरी कोचचा. आणि त्या कोचने घेतलेला प्रोजेक्ट होता, <clears throat> ऑस्ट्रेलियाची क्रिकेट टीम ही एका असामान्य उंचीवर गेली पाहिजे, वर्ल्ड कप जिंकला पाहिजे. त्यासाठी त्यांनी जे काही, ज्यांना क्रिकेटच्या मध्ये भरपूर रुची आहे त्यांना हे पार्ट सहज समजतील, त्यांना पहिलं पार्ट हा बनवला होता की प्लान काय असला पाहिजे, what is the plan. त्यांनी पहिले प्लान बनवत असताना असं ठरवलं, <clears throat> त्यांनी ठरवलं की आपल्याकडे दोन महत्त्वाचे प्लान्स लागणार आहेत, एक highest level of defensive plan आणि दुसरा highest level of offensive plan. हे दोन प्लान्स आपल्याकडे तयार पाहिजे. यामध्ये कोण काय करेल, प्रत्येकाची जम जिम्मेदारी काय आहे, प्रत्येकाने काय केलं पाहिजे, ऑफेन्सिव्ह प्लानचा कोण पार्ट असतील, डिफेन्सिव्ह पार्टचा कोण प्लान असतील, या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी काम केलं. आणि त्यामध्ये मला एक गोष्ट आवडली, त्यांनी त्यामध्ये प्रत्येक टीमच्या प्लेयरला हे सांगितलं होतं की तुम्ही या पद्धतीने बॅटिंग, बॉलिंग किंवा फिल्डिंग कराल ज्यामध्ये तुम्ही टीम म्हणून तुम्ही स्वतः काम करताय. You are not different from the team, you are the expression of the team. आता यांनी <clears throat> defensive प्लान कशाला म्हणलं ते बघा. त्यांनी डिफेन्सिव्ह प्ला पार्ट ऑफ प्लान त्यांनी म्हणलं की bowling is our defensive part of plan. Bowling हा डिफेन्सिव्ह पार्ट ऑफ प्लान बनवल्यानंतर त्यांनी बॉलिंगसाठी एक पॅरामीटर्स ठरवले. Now this is unimaginable. त्यांनी ज्या या पॅरामीटर्स ठरवले ते माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होते. त्यांनी असं ठरवलं की प्रत्येक बॉलरने हे पाहिलं पाहिजे की त्याचे साठ टक्के बॉल <clears throat> हे डॉट झाले पाहिजे, त्यावर रनच नाही निघाले पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जे काही ठराविक तुमच्याकडे कोटा आहे त्या कोटामध्ये तुम्ही सिक्स्टी पर्सेंट बॉल हे विदाऊट रन तुम्ही बॉलिंग केलं पाहिजे, एकही रन निघाला नाही पाहिजे. That is your task. ते स्किल तुम्हाला होन करायचं, तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची. फॉर्टी पर्सेंट याच्यावर रन बनून द्या, काय प्रॉब्लेम नाही, पण सिक्स्टी पर्सेंट बॉल हे निर्धाव गेले पाहिजे. आणि त्यांनी <clears throat> हे डिलिव्हर करण्याकरता म्हणजे विदाऊट स्कोरिंग रन्स त्यांनी एक लेंथ ठरवून दिली की या विशिष्ट लेंथमध्ये बॉल हा सतत डिलिव्हर झाला पाहिजे. म्हणजे बघा तुम्ही, बॉलर्सची प्रॅक्टिस करण्याकरता त्यांनी त्याला इतका जबरदस्त प्लान बनवून दिला होता की तुमचं टार्गेट आहे सहा बॉल आहेत ना प्रत्येकाला, तर चार बॉल किमान निर्धाव गेले पाहिजे. ते निर्धाव जाण्याकरता या लाईन अँड लेंथवर पडलेच पाहिजे. दोन बॉलवर काय होईल तर काय हरकत नाही. I am giving you leverage of two. त्यानंतर <clears throat> त्यांनी बॉलर्सना टास्क दिला की अपोजिशनचे जेवढे टीममधले प्लेयर्स आहेत, बॉल बॅट्समन्स आहेत, या बॅट्समनच्या बॅटिंग स्टाईलचा तुम्ही अभ्यास करा. ते कसे बॅट करतात, कारण टीम्स अगोदरच डिक्लेअर होतात. सो तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघा, ते कसे बॅटिंग करतात बघा, त्यांचा अप्रोच कसा असतो बघा, त्या प्रत्येक गोष्टींचा अभ्यास करा so that you can bowl them accordingly. Ji strategy एका बॉलर बॅट्समनसाठी ती दुसऱ्यासाठी नाही. So he asked them to study each and every batsman. Third thing he did was त्यांनी <clears throat> पॉवर प्लेच्या दरम्यान बॉलिंग कशी करावी आणि पॉवर प्लेच्या नंतर बॉलिंग कशी करावी याची स्ट्रॅटेजी प्रत्येक बॉलरची असली पाहिजे. त्यानंतर मला आवडलेलं सगळ्यात त्या बॉलर्सकडची डिमांड म्हणजे की ज्यावेळेस कॅप्टन्स डिमांड करतील त्यावेळेस शॉर्ट पिच, यॉर्कर्स, त्यानंतर जे स्पेशालिटी बॉल्स आहेत ते डिलिव्हर करता आलेच पाहिजेत. जर स्पिनर असेल तर त्याला तो थोडासा स्पीड असलेला बॉल, स्ट्रेटनर, जे काय straight straight ball, carrom ball जे काय आहेत ते स्पेशलिस्ट बॉल डिलिव्हर करताच आले पाहिजेत as per the demand of the captain, not as per the wish. म्हणजे त्या बॉलर्सना त्यांनी इथपर्यंत तयार केलं की तुला जर सांगितलं की पुढचा बॉल तुला शॉर्ट पिच टाकायचा आहे, मी इकडे फिल्डिंग लावतो, तर त्यांनी तोच डिलिव्हर केला पाहिजे. जर त्यांनी सांगितलं की तुला एक यॉर्कर टाकायचा आहे तर यॉर्करच टाकता आला पाहिजे, यॉर्कर not by accident. त्यानंतर the team must develop a signal system between bowler, keeper, captain and all fieldsman for particular players. Single sys signal system develop, single नाही, सिग्नल सिस्टम. की सिग्नल सिस्टम काय असेल, या प्लेयरला आपण काय टाकतोय किंवा या प्लेयरला आपण काय संबोधतोय, हे सिग्नल सिस्टम प्रत्येकाची असली पाहिजे. आणि ती सिग्नल सिस्टम ही प्रत्येक प्लेयरची तुमच्या तुमच्यामध्ये कम्युनिकेटेड असली पाहिजे की तुम्ही नेमकं काय सिग्नल देताय. म्हणजे यांनी कुठपर्यंत मायन्यूट अभ्यास केला होता बघा, प्रत्येक बॅट्समनला कसं गंडवायचं हे पण बॉलरनी ठरवून ठेवलेलं होतं. आणि the last thing, the bowlers must position themselves in their follow through when whenever possible to force batsman to run around them. आता ही गंमत आहे हं. म्हणजे त्यांनी स्वतःला या पद्धतीने प्लेस केलं पाहिजे तर बॅट्समन त्यांच्या भोवती फिरून गेला पाहिजे, म्हणजे रनआउटचा चान्स वाढला पाहिजे. मायन्यूट गोष्टीमध्ये बॉलर्सना ट्रेन केलं होतं. तुम्ही हे जर डोळ्यासमोर आणलं तर ऑस्ट्रेलियाची टीम आत्ता कशी खेळते तुमच्या लक्षात येईल, कारण जॉन बुकॅननचं अजूनही स्ट्रॅटेजीज वापरल्या जातात. आता बॅट्समनची स्ट्रॅटेजी बघा. बॅट्समनसाठी त्यांनी स्ट्रॅटेजी ही ठरवली की बॅट्समननी <clears throat> काय केलं पाहिजे? Now this is very interesting. जेवढे बॉल्स तो खेळेल त्यापैकी सिक्स्टी पर्सेंट बॉल्सवर त्यांनी स्कोअर केला पाहिजे. Batsman must score on sixty percent of inning, जेवढे बॉ बॉलिंग ते फेस करेल. त्यानंतर ball batsman must have ability to score on both sides. दोन्ही बाजूनी खेळलं पाहिजे, कारण तुमच्या कुठल्याही बाजूला विकेटवर बॉलिंग केलं जाऊ शकतं. Batsman have to have range of shots, including range of power skill, to take off the ball to the skill and power to the to hit the bowler at any length. ते स्किल डेव्हलप करा एनी लेंथ. सूर्यकुमार यादव आज या स्किलनी खेळतो. तो आज वाटेल त्या लेवलला स्वतःला मॉडिफाय करून तो बॉल कुठल्याही बाजूने मारू शकतो. त्यानंतर batsmans to develop the ability to use the crease and manipulate. जर तुम्ही दिनेश कार्तिक हा प्लेअर पाहिला तर तो काही वेळा क्रीजच्या बाहेर एक फूट येऊन उभा राहतो, काही वेळा तो क्रीजमध्ये एकदम स्टम्पच्या जवळ उभा असतो. You must manipulate the crease हे पण त्यांना शिकवलं. आणि त्यांनी हे पण टास्क दिला, जेवढे अपोजिशनचे बॉलर्स आहेत त्यांच्या स्ट्रेंथ अँड विकनेसचे व्हिडिओज ऑब्झर्व करा. बॅट्समनला एक टास्क दिला त्यांनी, याला एक दिला. आता एक लक्षात घ्या, बॉलर्सना त्यांनी सांगितलं you are the part of defence, तुमचं काम आहे डिफेन्स. पण बॅट्समननी सांगितलं बॅट्समनला त्यांनी सांगितलं you are the part of offence, you will totally offend and destroy, you will go totally go on offensive and destroy the opposition. म्हणून तुम्ही ऑस्ट्रेलियन क्रिकेट टीम हे पहिल्या दहा पंधरा ओव्हरमध्ये अपोजिशनला डिस्ट्रॉय करून टाकते. आत्तापर्यंत ऑस्ट्रेलियाने जेव्हा जेव्हा मॅचेस जिंकलेल्या आहेत त्यांनी पहिल्या पं दहा पंधरा ओव्हरमध्ये ऑपोजिशनला इतकं मारलेलं आहे बॅटिंग आल्यानंतर की तो ऑपोजिशन तिथेच डिस्ट्रॉय होऊन गेलेलं आणि नंतर मॅच जवळपास फॉर्मॅलिटी म्हणून खेळलेले. तुम्ही आत्ताचे ते ट्रेव्हिस हेड वगैरे हे जे खेळतात ते, किंवा त्यावेळेस तो विकेट किपर होता, मला त्याचं आत्ता नाव आठवत नाही आहे. ही सगळी मंडळी जे खेळत होती ती सुरुवातीलाच डिस्ट्रॉय करून टाकली. अगदी मॅथ्यू हेडननी आपल्याला एका वर्ल्ड कपमध्ये सुरुवातीला इतकं मार मार मारलं होतं पहिल्याच ओव्हरला, झहीर खानच्या पंधरा रन काढले होते आणि तिथेच आपण मॅच हरल्यासारखं झालं होतं. नंतर रिकी पॉन्टिंगनी तीनशे एकोणसाठपर्यंत घेऊन नेलं होतं त्याच टीमला. सो इमॅजिन करा, त्यांचा offence was from the batting and bowling होतं की डिफेंड करायचं. जे काय असेल त्याला तुम्ही इतक्या पद्धतीने डिफेंड करा की तुम्ही fif fifty five fifty five percent ball जे आहे ते निर्धाव केले पाहिजे, बॅट्समनला स्कोअर करू दिलं नाही पाहिजे, डिफिकल्ट बॉलिंग करण्याची तयारी असली पाहिजे आणि हा मॅच विनिंग फॉर्म्युला असेल. आता फिल्डरसाठी काय स्ट्रॅटेजी होती बघा, त्यांनी कॅचेस कसे पकडले जावेत आणि किती पकडले जावेत याचं पर्सेंटेज सांगितलं. गुड फिल्डर म्हणजे काय त्यांनी त्यांनी ठरवलं की ए ग्रेडचे कॅचेस शंभर टक्के पकडले गेले पाहिजे. ए ए ग्रेडचे कॅचेस म्हणजे जे रेग्युलेशन कॅचेस, जे नॉर्मल हवेत उडाले, पकडले वगैरे वगैरे, ते शंभर टक्के पकडले गेले पाहिजे. नो एक्सक्यूज त्यामध्ये. तुमचं फिल्डिंग स्टँडर्ड त्या लेवलला असतं. दुसऱ्या ग्रेडचे कॅचेस जे आहेत ते म्हणजे काय, ज्याला सूर मारून किंवा थोडंसं इकडे तिकडे हलावं लागेल, पळावं लागेल, याला त्यांनी बी ग्रेडचे किंवा दुसऱ्या ग्रेडचे कॅचेस म्हणलं. याच्यातले तुम्हाला एटी पर्सेंट कॅचेस पकडावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे अतिशय डिफिकल्ट कॅचेस आहेत, जे आपण पाहतो ना, ते अगदी बाउंड्री लाईनवर जातात, ते बॉल हातात पकडतात, पलीकडे जातात, फेकतात हवेत आणि येऊन पकडतात, फिफ्टी पर्सेंट कॅचेस पकडले गेले पाहिजे. This is your standard, practice according to this. या लेवलला त्यांनी फिल्डर्सना प्रॅक्टिस करायला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला प्रत्येकाला करावं लागेल. त्यानंतर त्यांनी मुवमेंटचे रेटिंग ठरवलं. तुम्ही कुठून कुठपर्यंत किती वेळात जाता याचं रेटिंग ठरवलं. त्यांनी स्पीड कॅल्क्युलेट केला, त्यामध्ये एजिलिटी कॅल्क्युलेट केली, पळत पळत असताना रन थ्रो, बॉल कसा थ्रो करायचा आणि रनआउट करायचं कसं करायचं याच्या प्रॅक्टिसेस घेतल्या. या प्रत्येक गोष्टीला त्यांनी रेटिंग दिलं आणि प्रत्येक गोष्टीला टार्गेट दिलं. मित्रांनो, एका बाजूला बॅटिंग, एका बाजूला बॉलिंग, एका बाजूला फिल्डिंग, या तिन्ही गोष्टीला त्यांनी एका असामान्य लेवलला मायन्यूट डिटेल्समध्ये नेऊन लोकांना सांगितलं एवढंच काम करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं, when you are on the field everybody is captain. प्रत्येकाने बिहेव असं केलं पाहिजे की they are leading the team. You must act and behave like a captain. त्यानंतर एक मला आवडलेला कॉन्सेप्ट त्याचा, तो म्हणाला play for one ball only. Batsman असेल तर तुम्ही हे ठरवा की माझा हा समोरचा एकच जो बॉल पडतोय त्याच्यावर मला माझं सर्वस्व झोकून द्यायचं आहे. तिथे तुम्ही तुमचं सर्वस्व झोकून दिलं, then next ball परत सर्वस्व झोकून द्यायचं आहे, थर्ड बॉल परत सर्वस्व झोकून द्यायचं आहे, फिल्डर जो बॉल तुमच्याकडे आला सर्वस्व झोकून द्यायचं आहे. म्हणून ऑस्ट्रेलियाची क्रिकेट टीम जे असामान्य कॅचेस वगैरे पकडते ना, ते त्यामुळे पकडते. तो जॉन मॅक्सवेल जो खेळला ना, जॉन मॅक्सवेल नाही, मॅक्सवेल जो मॅच खेळला अफगाणिस्तानला, त्यांनी वर्ल्ड कपमध्ये जे एक पायावर मारलं होतं, ते काय होतं, झोकून देणं होतं. बॉल बाय बॉल तो एक्सलंट खेळला. मित्रांनो, प्रोजेक्ट यशस्वी होणारच या पद्धतीची टीम तुम्ही तयार करणार होता. आणि बॉलर्सना सांगितलं तुम्ही हा तुमचा प्रत्येक बॉल महत्वाचा आहे, तुम्ही एकच बॉल शंभर टक्के डिलिव्हर करा, then next deliver करत असताना शंभर टक्के द्या, थर्ड डिलिव्हर करत असताना शंभर टक्के द्या. Your job is to deliver hundred percent each and every ball. तुमच्याकडे सहा बॉल आहेत, सहा बॉल शंभर टक्के डिलिव्हर करा, पण त्यासाठी पहिला व्यवस्थित शंभर टक्के, आता दुसरा शंभर टक्के, तिसरा शंभर टक्के.
इमॅजिन करा, अशा प्रकारची टीम बांधली, अशा प्रकारचे टास्क देऊन टीम तयार केली, प्रत्येक गोष्टीला त्यांना पर्सनल फिटनेस काय असेल याचे पॅरामीटर्स लावून दिले, एजिलिटी काय असेल याचे पॅरामीटर्स लावून दिले, त्यांचा पळण्याचा वेग काय असेल याचे त्यांनी पॅरामीटर्स लावून दिले, रनिंग बिटवीन विकेट्सचा स्पीड काय असला पाहिजे त्याचे पॅरामीटर्स लावून दिले, बॅट कशी घसरत नेऊन द्यायची रन काढत असताना याचे पॅरामीटर्स लावून दिले. मग त्यामुळे ऑस्ट्रेलियाची क्रिकेट टीम वर्ल्ड क्लास मेंटॅलिटीची आणि बिहेवियरची टीम बनली. ती आज तागायत कायम आहे. अगदी आपला शेवटचा वर्ल्ड कपसुद्धा आपण पाहिलं, शेवटच्या मॅचमध्ये त्यांनी जे प्रदर्शन केलं that was extraordinary. आणि ऑस्ट्रेलियाच्या क्रिकेट टीम ज्यावेळेस असं परफॉर्म करते त्यावेळेस आपल्याला आश्चर्य वाटत नाही, जेलसी वाटते, राग येतो, पण आपल्याला नक्की माहिती असतं they are the better better team. मित्रांनो, हाच जर गोष्ट हीच गोष्ट जर आपण आपल्या व्यवसायात आणली तर, या लेवलला जर आपण आपल्या मायन्यूट गोष्टीमध्ये जाऊन प्लॅनिंग केलं तर, सेल्सचा माणूस काय असेल, त्याचे पॅरामीटर काय असतील, त्याला प्रत्येक कॉलला जर सांगितलं this is the call, you need to concentrate, focus कर, शंभर टक्के यश मिळव, मग दुसऱ्या कॉलवर फोकस कर. अकाउंट्सच्या टीमनी काय केलं पाहिजे, सेल्सच्या टीमनी काय केलं पाहिजे, प्रॉडक्शनच्या टीमनी काय केलं पाहिजे, प्रत्येकाला जर या पद्धतीने आखून दिलं आणि याप्रमाणे जे डी डिसाईड करून जर आपलं आपला व्यवसाय उभा केला तर व्यवसाय कुठे जाईल मित्रांनो. आणि मला सगळ्यात गोष्ट आवडली जॉन बुकॅननची. तो म्हणतो कोचचा कोचचा जॉब हा आहे मेक your self redundant. म्हणजे काय, ज्यावेळेस मॅच जिंकली जाते त्यावेळेस प्लेयर्समुळे जिंकली जाईल, कोचचं कुठेही नाव यायची गरज नाही आहे. कोच हा अस्तित्वहीन असला पाहिजे, तसा ओनर ऑफ the business हा अस्तित्वहीन असला पाहिजे मित्रांनो. त्याचं अस्तित्व जर सतत लागत असेल तर याचा अर्थ बिझनेस त्याच्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, सहज हे मला मला हे असे विषय आवडतात, कम्पॅरिझन कुठल्या कुठल्या पुस्तकांमधून याला ज्यावेळेस मला वाचायला मिळतं त्यावेळेस हे कनेक्ट करायला मला आवडतं. तुम्ही सहज विचार करून बघा, जॉन बुकॅननची ही जर मेथड आपण आपल्या व्यवसायात लावली तर आपले प्रोजेक्ट्स किती यशस्वी होतील, आपल्या प्रत्येक गोष्टीला प्रत्येक दिवसाला आपण किती वळण लावू शकतो, सहज विचार करून बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ चॅनल आवडत असेल तर तुमच्या व्यापारी मित्रांना आणि त्यांना तुमच्या इव्हन वेंडर्स वगैरे सगळ्यांना हा व्हिडिओज पाठवायला विसरू नका. नमस्कार.